लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर तुम्ही जर ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण की सरकारच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता नेमका कधी मिळणार अशी लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती. मात्र आता सरकारच्या माध्यमातून ही प्रतीक्षा संपवण्यामध्ये आली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून बैठकीमध्ये पैसे वाटप करण्यासाठी मंजुरी या ठिकाणी देण्यामध्ये आले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. लाडक्या बहिणींना वाटत होते की ऑगस्ट महिन्याचा देखील हप्ता हा उशिराच मिळेल, मात्र सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू केली जात आहे. आता नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे याच संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप करण्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झालेला आहे. ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले आहेत, अशा सर्वच महिलांसाठी म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 13वा हप्ता जमा झाला आहे, अशा सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे या ठिकाणी आता 1500 रुपये सरकारच्या माध्यमातून हस्तांतरित केले जाणार आहेत. कारण की सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून सकाळीच या ठिकाणी आता पैसे वाटप करण्याचे आदेश देण्यामध्ये आले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा खात्यावरती जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता नेमका कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले होते. लाडक्या बहिणींना देखील ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा होती. मात्र आता राज्य सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय हा घेण्यामध्ये आलेला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून रक्षाबंधनाच्या सणानिमित्तच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार होता. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे या ठिकाणी 9 ऑगस्ट रोजी म्हणजेच की रक्षाबंधनाच्या सणानिमित्त या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा होऊ शकला नव्हता. मात्र आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून अखेर आता निर्णय या ठिकाणी झाला असून ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे पैसे वाटप करण्यासाठी या ठिकाणी मंजुरी दिली आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा जो ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आहे तो तर आता वाटप होणारच आहे. मात्र आता सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 14वा हप्ता हा जमा होणार नाही. याचं मुख्य कारण कोणतं आहे तर लाडकी बहीण योजनेची पडताळणी हे मुख्य कारण आहे. आता बऱ्याच महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आले असून आता बऱ्याच महिला ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्यापासून या ठिकाणी वंचित राहणार आहेत. पेपरची बातमी आहे, लक्षपूर्वक पाहत चला. जर तुम्हाला देखील ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता मिळवायचा असेल तर फक्त लक्षपूर्वक पाहत चला, कारण की सरकारच्या माध्यमातून देखील अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता कोणत्या महिलांना अपात्र केले आहे, कोणत्या महिलांना हप्ता हा मिळणार नाही, कोणत्या महिलांच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे, त्यानंतर हप्ता केव्हा आणि किती वाजता जमा होणार आहे, प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी पाहत आहोत. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पेपरची अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त राहिलेला 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला, कारण की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली असून ती आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, तुम्ही लाडकी बहीण योजनेमधून या ठिकाणी आता अपात्र देखील होऊ शकता, अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता कोणत्या महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे ते आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता नेमका तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते आपण पाहूयात. आणि त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पेपरची अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आता लक्षपूर्वक पाहत चला. राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चांगलीच या ठिकाणी पसंतीची आपल्याला पाहायला मिळत होती. मात्र या ठिकाणी आता एक अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी या ठिकाणी सुरू झाली असून यामध्ये आता बहुतांश महिलांना अपात्र करण्याचे काम या ठिकाणी सुरू झालेले आहे. त्यामुळे आता महिलांमध्ये चिंतेचे वातावरण देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आता कोणत्या महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार तर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, योजनेमध्ये म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमध्ये जर एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेणाऱ्या महिला असतील तर अशा महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. त्यानंतर ज्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी नोकरदार असेल तर अशा देखील कुटुंबातील महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू आहे. त्यानंतर एखाद्या कुटुंबामध्ये चार चाकी वाहन असेल तर अशा देखील कुटुंबातील महिलांना अपात्र केले जात आहे. या ठिकाणी ट्रॅक्टर वगळता जर चार चाकी वाहन असेल तर या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर लक्षपूर्वक पाहत चला. त्याचबरोबर ज्या महिला या ठिकाणी 21 वर्ष पूर्ण नसताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील किंवा 65 वर्षापेक्षा वय जास्त असेल अशा देखील महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. त्यानंतर वार्षिक कुटुंब जर या ठिकाणी 2.5 लाखांपेक्षा असेल कुटुंबाचे तर अशा देखील कुटुंबातील महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. त्यानंतर एका कुटुंबामध्ये जर 2पेक्षा अधिक महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर अशा देखील कुटुंबाला अपात्र केले जात आहे. अशा देखील कुटुंबातील महिलांना अपात्र केले जात आहे. अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू झाली असल्यामुळे यामध्ये आता बऱ्याच महिलांना अपात्र केले जात आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नसताना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांची सरकारच्या माध्यमातून पडताळणी केली जात आहे आणि अशाच महिलांना फक्त अपात्र केले जात आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या सर्व निकषामध्ये बसत असाल तर तुम्ही या ठिकाणी अपात्र होणार नाही. तुम्हाला या ठिकाणी कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र आता सरकारच्या माध्यमातून तुम्हाला देखील या ठिकाणी एक छोटंसं काम करावं लागणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला. ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी आता सर्वांनाच या ठिकाणी एक छोटंसं काम करावं लागणार आहे. जर तुम्ही हे छोटंसं काम केलेलं असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर हे तुम्ही काम केलेलं नसेल तर तुम्ही या ठिकाणी ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्यापासून वंचित राहू शकता. आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं आहे तर लक्षपूर्वक पाहत चला. तुमचे जे आधार कार्ड आहे लक्षपूर्वक पाहत चला. तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलेच काम करण्याची गरज नाही. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे. ते म्हणजेच की तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्यावं लागणार आहे. कारण की फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. आता सरकारच्या माध्यमातून जी माहिती समोर आली आहे त्यानुसार आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणी ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची वाट बघत आहेत अशा महिलांना प्रतीक्षा करण्याची गरज नाही. कारण की आता सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी या ठिकाणी झाली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही आता वितरित केली जाणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. तर आता नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी वाटप होणार आहे ते आपण आता या ठिकाणी सविस्तर पाहूयात. त्यासाठी फक्त आता राहिलेल्या 1 ते 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, जुलै महिन्याचा 13वा हप्ता आता सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाला असून लगेच ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार होता. मात्र या ठिकाणी मदतच लाडकी बहीण योजनेची पडताळणी या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता मिळण्यास या ठिकाणी उशीर झाला असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आता ऑगस्ट महिना अर्धा संपला असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून ज्या त्या महिन्यामध्ये हप्ता देण्यामध्ये यावा अशी मागणी या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. आता ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे तो ऑगस्ट महिन्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वितरित करावा अशी मागणी आहे. आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता ऑगस्ट महिन्यामध्येच देण्याची देखील दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. आता समोर आलेल्या माहितीनुसार आता लाडकी बहीण योजनेची जी पडताळणी आहे ती या ठिकाणी करण्यामध्ये येत असून 26 लाख महिलांना अपात्र करण्यामध्ये आले असल्याची माहिती समोर आली असून आता ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे तो 26 लाख लाडक्या बहिणींना देण्यामध्ये येणार नाही, कारण की अशा महिलांना या ठिकाणी अपात्र केले आहे. ज्या महिला निकषामध्ये बसत नव्हत्या अशा 26 लाख महिलांना अपात्र करण्यामध्ये आले आहे. आता त्यानंतर म्हणजेच की पडताळणी आता पूर्ण झाली असून ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप केला जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी या ठिकाणी झाली असून राज्यातील 2 कोटींहून अधिक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता 14व्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. साधारणतः 14व्या हप्त्यापोटी 2500 ते या ठिकाणी 3000 कोटी रुपयांच्या आसपासचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. तर आता न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार जो ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आहे तो या ठिकाणी येत्या 5 ते 6 दिवसामध्ये मिळण्याची दाट शक्यता आहे, अशा पद्धतीची बातमी या ठिकाणी समोर आली होती. म्हणजेच की याच महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्येच लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता हा वाटप केला जाऊ शकतो. येत्या 5 ते 6 दिवसामध्ये हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.